नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. साडी आपल्याकडची आहे गडवाल, लवकर लवकर बुक करा म्हणजे अशी छान छान साडी तुम्हालाही नेसायला मिळेल. तर चला, आज आहे आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी की उद्याच्या एकादशीचा म्हणजे देवशयनी एकादशीचा. पण त्याआधी सगळ्यांची एक स्माईल महत्त्वाची आहे डोक्यातले विचार घालून टाकण्यासाठी आणि व्हिडिओ नीट लक्षात बसण्यासाठी. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल येऊ द्या, एक बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी स्माईल देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, एकतर देवशयनी एकादशीला कोणताही उपाय म्हणजे इथं दिवा लावा, तिथं तुळस ठेवा, इथं हे करा, तिथं ते लपवून ठेवा आणि हे करा, तर या कशावर माझा विश्वास नाही आणि असं काही करू पण नाही की त्या दिवसाचं नक्की महत्त्व काय आहे तेवढंच करावं. तर सगळ्यात मोठा उपाय ज्या दिवशी देवशयनीला आपण घरात बसून इथं तुळस लावा किंवा इथं ते करा, दिवा लावा म्हणतो, पण सगळ्यात मोठा उपाय काय आहे? आपल्या महाराष्ट्राचं दैवत हे पांडुरंग आणि रुक्मिणी, तर पायीवारी जी असती तो सगळ्यात मोठा उपाय आहे की पायीवारी करणाऱ्यांना पापमुक्त जीवन मिळतं आणि डायरेक्ट ते वैकुंठामध्ये जातात. किंवा तुम्ही बघितलं असेल की वारकरी एखादा जर गेला तर त्याला भजन कीर्तन करत नेतात की त्यांच्यासाठी देवाचा रथ येतो म्हणतात आणि देव त्यांना घेऊन जातात वैकुंठामध्ये. तर कार्तिकी असो नाही तर आषाढी असो, पण आषाढी एकादशीला आपण जास्त महत्त्व देतो. तर आषाढी एकादशीचा सगळ्यात पॉवरफुल उपाय हा आहे की पायी दिंडी वारी. हा सगळ्यात मोठा उपाय. या उपायापुढे सगळेच उपाय फेल आहेत, कारण म्हातारी कोतारी माणसं, सगळी माणसं दिवस आणि रात्र जप कीर्तन हे करत करत तिथपर्यंत पोहोचतात. एवढा त्यांचा आत्मा पवित्र असतो आणि एवढा त्यांच्या भक्तीमध्ये भाव असतो की नसेल पायात चप्पल, नसेल काही, ऊन वारा पाऊस थंडी, पोटात अन्न आहे नाहीये, अशी करत जी दिंडी सोहळा जातो तो खरा उपाय आहे. आणि ते खरे भक्त आहेत की आपण घरात बसून भक्त तर कमीत कमी रामकृष्ण हरी एवढं जरी आपण त्या दिवशी म्हटलं तरी सुद्धा, पांडुरंग हरी रामकृष्ण हरी जे आपण हरिपाठात म्हणतो तेवढं म्हटलं तरीही खूप आहे. एवढी या एकादशीची खरी पुण्याई आहे ते म्हणजे पायी दिंडी सोहळा. तर चला, ज्या घरात वारकरी आहे, ज्या घरात माळ आहे, त्या घरात कायमस्वरूपी लक्ष्मीची दारं उघडी असतात, लक्ष्मीसाठी दारं उघडी असतात. किंवा स्वतः काही अशा घट अशी पाप म्हणजे या दिवशी काय म्हटलं जातं तर पापमोचनी एकादशी. तर या घरात कधी पापच होत नाही, कारण माळकरी आहेत तिथं नॉनव्हेज खाल्लं जात नाही, जिथं नॉनव्हेज खाल्लं जात नाही तिथं राहू केतू दुसरे कुठलेही प्रकार करायला येत नाहीत. त्यामुळं सर्व वारकरी मंडळींना रामकृष्ण हरी. तर चला आपण बघूया आता देवशयनी एकादशी म्हणजेच पापमोचनी एकादशी. या सगळ्यांचे सगळे कुठं काय उपाय करा वगैरे हे तर असू दे की एखादा उपाय आपण पण सांगू, पण या चार महिन्यात जेव्हा आता विष्णू भगवान हे निद्रस्त व्हायला निघाले आहेत, चार महिन्याचा चातुर्मास चालू झालेला आहे, होणार म्हणजे उद्यापासनं, मग त्यावेळी जगतपालक पिता हे आपले जर निद्रेसाठी गेले आहेत किंवा आरामासाठी गेले आहेत तर हे सारी सृष्टी सारं जग कोण सांभाळणार? ज्यावेळी हे ठरलं की आता विष्णू भगवान चार महिने आरामासाठी निघालेले आहेत, त्यावेळी सगळ्या देवांच्या पुढे प्रश्न पडला की कोण सांभाळणार? आपल्याला एवढंच माहीत आहे, आपण एवढंच म्हणतो की आता हा भार सगळा महादेव सांभाळणार, म्हणजे चार महिने सृष्टीला कोण सांभाळणार तर महादेव सांभाळणार असं आपण म्हणतो. पण पुराणात काय सांगितलं जातं ते ऐका की कसं चार महिने चातुर्मासात कोण कोण आपली सृष्टी सांभाळत असतं. तर पहिल्या सृष्टी सांभाळण्यासाठी चा एकादशीच्या चौथ्या दिवस म्हणजे हे चार दिवस पुढचे गुरुपौर्णिमा येते, त्यामुळं पहिले चार दिवस हे गुरु सृष्टी सांभाळत असतात. म्हणजे विष्णू भगवान निद्रस्त झाले की पहिले चार दिवस जे असतात ते गुरु, आपले गुरु कुणी असू देत गुरुदेव, ते ह्या सृष्टीला सांभाळत असतात. ते चार दिवस सृष्टी गुरुदेव सांभाळतात. त्यानंतर लागतो श्रावण आणि श्रावणातला पुरा एक महिना महादेव सृष्टी सांभाळत असतात. त्यानंतर लागतो भाद्रपद आणि त्याच्यातले एकोणीस दिवस हे श्रीकृष्ण स्वतः सृष्टी सांभाळत असतात. त्यानंतर येते गणेश चतुर्दशी, तेव्हा दहा दिवस गणपती बाप्पा ही सृष्टी सांभाळत असतात. आणि त्यानंतर येतो पितृ पंधरवडा, तर ते सोळा दिवस स्वतः पितृदेव ही पृथ्वी सृष्टी सांभाळत असतात. आणि त्या दिवस येती त्यानंतर येती दहा दिवस ही शक्ती दुर्गा, तर त्यावेळी दुर्गा माता या सांभाळत असतात सृष्टीला. त्यानंतर येणार असती ती दिवाळी, तर ते मधले वीस दिवस माता लक्ष्मीकडे असतात की हे वीस दिवस तू सांभाळायचं आहे म्हणून. आणि शेवट जे दहा दिवस उरतात दिवाळीनंतरचे देवउठणी एकादशीपर्यंतचे, तर ते कुबेरांना दिलेले असतात की ते दहा दिवस कुबेर भगवानांनी हे सारं सांभाळायची असती सृष्टी. तर ही खरी एकादशी म्हणजे चातुर्मासाची कहाणी. आपण नुसतीच देवशयनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असं म्हणतो, पण त्याच्यामध्ये त्यांनी सुद्धा असं वाटून घेतलेलं आहे, हे शास्त्र सांगतं. तर या प्रकारे ही सगळी माहिती सगळ्यांपर्यंत असावी, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी खास करून ही माहिती मी सांगितलेली आहे. तर ही देवशयनी देवशयनी एकादशी ही पापनाशक असते, म्हणजे पाप जेवढं केलं आहे तेवढं निघून जातं जर आपण या एकादशीचं व्रत केलं तर, असंच पूर्वीपासून आपल्याला सांगितलं जातं. आता या दिवशी तुम्ही काय करू शकता, उपाय असू दे नाहीतर काही असू दे, सगळ्यात विठ्ठलाचं नामस्मरण करा, कारण आपण महाराष्ट्रात राहतो आणि विठ्ठलाचं नामस्मरण करणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जरूर दानधर्म करा, फळ वाटप करा, खिचडी वाटप करा, जे काही असेल आपल्याला जमेल ते, नाही तर दानदक्षिणा जरूर द्या, त्यामुळे आपल्या पाप मुक्ती होते. विष्णू भगवानांना म्हणजेच विठ्ठलाला तुळशीची माळ ही जरूर घालावी, ताज्या हिरव्यागार तुळशीची माळ ही जरूर विष्णूंना घालावी, त्यामुळं सुद्धा विष्णू भगवान आपल्यावर खुश राहतात आणि जिथं विष्णू खुश तिथं लक्ष्मी माता सुद्धा खुशच असते. त्याचबरोबर विठ्ठलाच्या जपाबरोबरच ओम भग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप दिवसभर करावा. शक्यतो फळं खाऊन हा उपास धरावा, पण आपल्या इकडं सगळ्या एकादशीचा प पदार्थ खाऊन, उपासाचे पदार्थ खाऊनच आपण उपास धरत असतो. त्याचप्रमाणे गरिबांना फळदान करावं. ज्या गरीब उपास धरलेला असतो किंवा त्यांचे रोजचेच उपास सुद्धा असतात, असे सुद्धा बरीच लोक गरीब असतात, तर त्यांच्यासाठी फळदान, पाणीदान या गोष्टी दान कराव्या. दानधर्म या दिवशी जरूर करावा, तो आपल्याला पापातनं मुक्त करतो आणि आपली सुद्धा कुठंतरी वैकुंठाची वारी चालू होते की आपल्याला नरकात नाही जायचं तर स्वर्गात जायचंय, तर ही सुद्धा आपली सुद्धा एक वारी तयार चालू होते की तुम्ही किती देव देवशयनी एकादशीला, देवउठणी एकादशीला काय काय करता त्यावर पुढचं सगळं अवलंबून असतं. तुम्ही इथं कितीही पाप केली, कितीही काही केलं तरी हिशोब ठेवणारे वरती आहेत. त्यामुळं हे छोटी छोटी व्रत, हे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला दिलेल्या आहेत, आपल्या संस्कृतीनं दिलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांनी दिलेल्या आहेत, ग्रंथांनी दिलेल्या आहेत, तर त्या जरूर पाळाव्या. तर कुणी पहिल्यांदा देव ह्याचं एकादशीचं व्रत पहिल्यांदा कुणी केलं, तर हे सांगतं पुराण सांगतं की हरिश्चंद्रांचं जे राज्य होतं त्यावेळी त्यांच्यावर संकटाचं हे आलं, एका म्हणजे दुश्मनांपाशी त्यांची हार झाली आणि त्याच्यानंतर हरिश्चंद्र राजे यांचं राज्य गेलं त्यांच्या हातातनं, त्यांचा परिवार त्यांच्यापासनं लांब झाला आणि त्यानंतर त्यांना अक्षरशः स्मशानभूमीमध्ये काम करून पोट भरायची वेळ आली. तर या अशा जशी आता साडेसाती आपण पीकवर म्हणतो तसंच राजांचं सुद्धा होतं की त्यांच्या दुःखा अगदी पीकवर होते, एवढं त्यांना दुःख होतं की बास. त्यावेळी महर्षी गौतम यांनी त्यांच्या त्यांची भेट घेतली जाऊन स्वतः, कारण देवांना सुद्धा बघवत नव्हतं त्यांचं एवढं सगळे परीक्षा बघून ते हे झाले होते. मग त्यावेळी महर्षी गौतम यांनी त्यांची त्यांच्या पुढं हजर झाले आणि त्यांना सांगितलं, तुला जर या सगळ्यातनं आता मुक्ती हवी असेल तर तू या देवशयनी एकादशीचं व्रत कर, म्हणजे तुला या पापातनं मुक्ती मिळेल. त्यावेळी राजांनी पूर्ण दिवस आणि रात्र आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत नामस्मरण केलं, ओम भगवते नमो वासुदेवाय, आणि बिना पाणी पिता व्रत केलं. त्याच वेळी त्यांचं त्यांना पापातनं मुक्ती मिळाली आणि त्यांचं राज्य त्यांना परत मिळालं, त्यांचा परिवार त्यांना परत मिळाला. अशी आपली परंपरा सांगते. तर एकादशीला काय काय करायचं आणि काय नाही करायचं हे सगळं तुमच्या लक्षामध्ये आता आलंच असेल. तर कसं राज्य, कशी सृष्टी सांभाळली जाते देवांकडनं सुद्धा, तर आपलं घर असू दे, आपलं ऑफिस असू दे, तर असंच सगळ्यांनी काम वाटून घ्यावं. ह्या आपल्याला संदेश देव ह्याच्यातनं देत असतात की आम्ही सुद्धा एकीनं सगळे काम करतो, तर तुम्ही सुद्धा सगळेजण एकीनं काम करत जा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की सांगा. तर आता या प्रकारचे सर्व ब्रेसलेट आपल्याकडे आलेले आहेत. लेडीज जेंट्स दोघंही वापरू वापरू शकतात. जेमस्टोन सगळ्या प्रकारचे यामध्ये आहेत. जर्मन सिल्वरचं हे आहे, तुम्ही याच्यातले काढून घेऊन तुम्ही सिल्वरमध्ये सुद्धा करू शकता. तर हे सारे ओरिजिनल जेमस्टोन आहेत. छोटीशी या वरती दिलेल्या नंबरवरती सगळे स्टेटस बघा, सगळ्या नवीन प्रोडक्ट्सचे स्टेटस मी तिथं टाकलेले आहेत, किमती टाकलेल्या आहेत, त्यामुळे जरूर बघा. आता त्याच प्रमाणे थ्री ब्रेसलेट सेट स्टेटस आहे तिथं. थ्री ब्रेसलेट सेटवर तुम्हाला मणिमंगळसूत्र सौभाग्यवती रेकी करून मिळणार आहे. तर अगदी थोडे पीस राहिले आहेत, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी आजच्या आज बुकिंग करा. दुसरी गोष्ट, भाग्य भाग्योदय ब्रेसलेट, तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर भाग्योदय ब्रेसलेट सुद्धा आलेले आहेत आणि ते निघालेले आहेत लोकांपर्यंत. मी आता हे खोलत नाही, हे बघा निघालेले आहेत, खूप सारं बुकिंग झालेलं आहे. तर ज्यांना भाग्योदय ब्रेसलेट घ्यायचं असेल ते पण घेऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याकडे आलेलं आहे ते म्हणजे डिप्रेशन. ज्यांना डिप्रेशनचा खूप मोठा त्रास होतो, ज्यांना मानसिकतेची औषधं चालू आहेत किंवा अगदी औषधांपर्यंत नसेल गेलं तरी सुद्धा अतिशय स्वतःला स्वतःला एकटं समजणं, स्वतःच्या मनाविरुद्ध काही झालं की रडायला येणं, छोट्या छोट्या गोष्टीत रडायला येणं, एकटं बसू वाटणं किंवा अंग नको ते विचार मनामध्ये येणं, या सगळ्याला डिप्रेशन म्हटलं जातं. मग ते तुम्हाला धंद्यातनं आला असेल, कशातनं आला असेल, प्रेमामधनं आला असेल, तर या सगळ्या डिप्रेशनामधनं तुम्हाला जर मुक्ती हवी असेल तर मी याची हे टाकलेली ॲड टाकलेली आहे तुम्हाला, तर जरूर बघा. तर डिप्रेशन ब्रेसलेट हे ज्यांना गरज आहे त्या सगळ्यांनी जरूर जरूर वापरा. म्हणजे आपण आपल्याला डिप्रेशनमधनं सुटका होऊन आपल्याला छानपैकी आपल्या ओम साई क्रिस्टलच्या सर्टिफिकेट सकट तुम्हाला हे ब्रेसलेट मिळणार आहे. तर घेऊ शकता तुम्ही. त्याचप्रमाणे दुसरं ब्रेसलेट येतंय ते म्हणजे सगळ्याजणी विचारतायत ते प्रेग्नन्सीसाठी. आता ज्यांना प्रेग्नन्सी प्लॅन करत आहेत, म्हणजे अजून प्लॅन करत आहात तुम्ही किंवा राहत नाहीये असं काही आहे, त्यांच्यापासनं ते नऊ महिन्याच्या बाळ पोटात असणाऱ्या आईपर्यंत हे सगळेजण ब्रेसलेट वापरू शकतात. जर तुम्हाला मूल होत नसेल तरीही तुम्ही ट्राय करण्यासाठी, म्हणजे लवकर तुम्हाला संतती प्राप्त होण्यासाठी किंवा लवकर प्रेग्नन्सी राहण्यासाठी सुद्धा तुम्ही हे ब्रेसलेट वापरू शकता. आणि प्रेग्नन्सीचे नऊ महिने, कधी दोन महिने ॲबॉर्शन होऊन जातं, काय जातं, किंवा आपलं बाळ सुरक्षित राहावं यासाठी हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत तुम्ही हे ब्रेसलेट वापरू शकता. तुमचं आणि तुमच्या बाळाचं दोघांचंही संरक्षण करणं या ब्रेसलेटचं काम आहे. तर हे सुद्धा ब्रेसलेट प्रेग्नन्सीसाठी आणि असाल तरी सुद्धा बाळ आणि आई व्यवस्थित राहावी यासाठी तुम्ही घेऊ शकता. हे ब्रेसलेट आपली प्रेग्नन्सी, आपली डिलेव्हरी झाली की प-, हे ब्रेसलेट आपण पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे, परत वापरायचं नाहीये, एवढं लक्षात ठेवा. तर प्रेग्नन्सी ब्रेसलेट, डिप्रेशन ब्रेसलेट, त्याचप्रमाणे सेवन सेवनचा हा अजूनही ज्यांचे घ्यायचे राहिलेत, कारण सेवन सेवन अजून एकदा येत आहे परवाच्या दिवशी, तर त्या रेकीवर ज्यांना हवं आहे सेवन चक्राचं पेंडल, तर तेही अजून बुक करू शकतात. ज्यांना प्रेमामध्ये खूप तक्रारी आहेत, नवरा नवरा बायकोचं पटत नाहीये किंवा काही बायका माहेरी आलेल्या आहेत, त्या परत माघारी त्यांना कोणी नेत नाहीये नवरदेव त्यांचे, तर असं काही जे आहे प्रेमाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पती पत्नीच असं नाही, घरात सुद्धा कुणाचं सासू सासऱ्यांशी पटत नाहीये काय, तर त्यावेळी तुमच्यासाठी रोज कॉटचं हे पिंक पेंडल हे आपण तयार केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला बरेच सारे थोड्या दिवसात येतील, फिरोजा येतील, हे येतील, पण ह्याच्यामध्ये आहेत रेकीचे सिम्बॉल ते सुद्धा तीन, त्यामुळे हे तुम्हाला खूप जास्त प्रमाणात काम करतं. सेवन चक्राप्रमाणे हे सुद्धा आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती किमती विचारा आणि बुकिंग फास्ट करून टाका. त्याचबरोबर सगळ्यांचं म्हणणं आहे की ताई राखीचा अजून एक लाईव्ह घे म्हणून, तर बघूया आपल्याला शक्य झालं तर आपण मध्ये आधी अजून एक राखीचा लाईव्ह घेऊया. पण आता उद्याची एकादशी गुरुपौर्णिमा ही राखी बुक करायला स्वामींची विसरू नका. ज्यांचे गुरु स्वामी आहेत त्यांच्यासाठी खास बनवलेली ही राखी ही तुम्ही जरूर जरूर बघा, कारण त्याबरोबर दिलेला आहे सिट्रीन, जो तुम्हाला पैसा आकर्षित करून देतो, नोकरी धंदा व्यापार यामध्ये उन्नती घडवतो, वाईट मार्गाला पैसा जात असेल तर तो थांबवतो, पैसा बचत करतो. त्याबरोबर आहे विष्णू स्वरूप इथं कछवा आणि स्वतः स्वामी इथं आहेत. तर राख्यांचा लाईव्ह मी घेईल घेऊ आपण, तुम्हाला खूप जणांची इच्छा आहे तर. पण आत्ता गुरुपौर्णिमेला ज्यांना रेकी हवी आहे या राखीवर, तर त्यांनी जरूर आजच्या आज राख्या बुक करा, सेवन चक्रा बुक करा. ज्या काही तुम्हाला सगळ्या राख्या माहीत आहेत आता, तर बुक करा. मला शक्य झालं तरच मी परत एकदा लाईव्ह घेईल, नाही तर लाईव्ह घेईल नाही घेणंसुद्धा शक्य. तर जेवढे जेवढे नवीन आयटम आहेत त्या सगळ्याचे स्टेटसवरती दिलेल्या नंबरवरती टाकलेले आहेत, तर जरूर जरूर बघा. या नवीन स्टाईलमधलं ब्रेसलेट कोणाला हवं असेल, सगळे आहेत याच्यामध्ये. आपला रोज क्वालिटी येणार, सगळे सगळे जे हे ब्रेसलेट येतात तेच हे सगळे ब्रेसलेट येतात. इथं डबल लॉक आहे, आपल्याला बसतं तिथपर्यंत लॉक करता येतं. तर चला वरच्या दिलेल्या नंबरवरती किंमत विचारा आणि जरूर जरूर खरेदी करा. किंवा हे बघा या पद्धतीचं हे दिसतंय आपल्याला आणि इथं असं लॉक आहे, त्याच्यामुळं कितीही बारीक करून आपल्याला घालता येतं. हे जर्मन सिल्वर आहे, तुम्ही अगदी एखादी ह्याची कडी काढून सुद्धा टाकू शकता आणि तुमच्या मापाचं सुद्धा करू शकता. एवढे मोठे मोठे जेमस्टोन तुम्हाला कुठंही एवढ्या कमी किमतीत मिळणार नाहीत, एवढ्या कमी किमतीमध्ये हे आहेत. तर चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. उद्या एकादशीला आपला एस एच ज्योतिष कट्टा आणि छोटीशी आशा या दोन्ही चॅनलला चार वर्ष पूर्ण होऊन आपण पाचव्या वर्षात पदार्पण करत आहे, म्हणजे आपल्या चॅनलचा बड्डे आहे, त्यासाठी ठेवलेल्या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. Tata bye bye.